नाशिक विभागात झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी, नागरिक आणि प्रशासन सगळेच हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जिल्हा प्रशासनाची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा घेतला आणि तातडीने मदत करण्याचे आदेश दिले आहेत. घरे, पशुधन, शेतपिकांचे पंचनामे वेगाने पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा करण्यासह विस्थापितासाठी निवारा, अन्न व पाण्याची तातडीने व्यवस्था करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत.
नाशिक विभागात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झाले आहे. घरे पाण्याखाली गेली आहे, शेतपिकांचे प्रचंड नुकसान झाले आणि अनेक कुटुंबे विस्थापित झाली आहेत. या परिस्थितीवर विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जिल्हा प्रशासनाची दूरदृश्य प्रणालीद्वारे चर्चा करून सविस्तर आढावा घेतला. त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की घरे, शेतपीक आणि पशुधन यांचे पंचनामे तात्काळ पूर्ण करून पीडितांना दिलासा मिळावा, विस्थापितांसाठी निवारा, स्वच्छ पाणी आणि अन्नाची तातडीची सोय करावी, तसेच उणे प्राधिकर पत्रावर त्वरित अनुदान वितरित करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा करण्याची खात्री करावी. जून ते ऑगस्ट या 3 महिन्यात 90 कोटी रुपयांचे अनुदान आधीच वितरित झाले असल्याची माहितीही त्यांनी दिली. पुढील नुकसान भरपाई जलद गतीने पोहोचविण्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत.
की तहसीलदार महोदय, कृषी अधिकारी आणि BDO साहेब, आम्ही सर्व बरोबर आहोत आणि ह्या याच्यामध्ये आपले सर्व या तालुक्यातले राजकीय नेते सुद्धा ह्या दौऱ्यामध्ये आहेत. सर्वांना मी आश्वासित करतो की पंचनामे होणार आहेत आणि पंचनाम्याच्या माध्यमातून जी जी ज्या ज्या ज्यांच्या नुकसानी झालेल्या आहेत त्यांचे त्यांचे पंचनामे होऊन ताबडतोब त्यांना सरकारकडनं भरपाई मिळणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो.
अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेल्या नागरिकांना जलद मदत पोहोचावी, निधी थेट खात्यात जमा व्हावा आणि कोणालाही अडचणीत राहावे लागू नये यासाठी प्रशासनाकडून सज्जता दाखविली जात आहे. विभागीय आयुक्तांच्या या कडक आदेशामुळे मदत कार्य आणखी गती घेण्याची अपेक्षा आहे.